नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. राज्याच्या विविध भागात मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावण्यास सुरुवात केली आहे. या ठिकाणी अचानक पाऊस आल्याने चाकरमान्यांची चांगली तारंबळ उडाली आहे. सध्या मुंबईच्या अनेक भागात मान्सूनच्या हलक्या ते जोरदार सरी कोसळत असल्याचं दिसून आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना कृषी विभागामार्फत राबवण्यात येत आहे. यात कृषी प्रक्रिया उद्योजक उभारणीसाठी प्रकल्पाच्या 35% तसेच कमाल 3 कोटी रुपयाचे अनुदान दिले जाणार आहे. यात शेतकरी उत्पादक कंपन्यांसह शेतकरी गटांना प्राधान्य देण्यात येत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पीएम किसान योजनेचा लाभ उचलणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. पुढील 17वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यापूर्वी भारत सरकार CSCच्या सहकार्याने पात्र शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेशी जोडण्यासाठी 5 ते 20 जून दरम्यान सॅच्युरेशन मोहीम राबवत आहे, ज्या अंतर्गत सर्व पात्र शेतकरी त्यांचे eKYC पूर्ण करून योजनेचा लाभ उचलू शकतात. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की या निवडणुकीत आम्हाला सर्वाधिक फटका हा मराठवाड्यात बसला. शेतकऱ्यांच्या कांद्याचा मुद्दा महत्त्वाचा होता. तसेच आंतरराष्ट्रीय बाजारातील विविध अडचणीमुळे सोयाबीन आणि कापसाचे भाव मध्यंतरी पडले, पण त्यानंतर ते सुधारले देखील. मात्र याचा फटका शेतकऱ्यांना बसलाच. त्यावेळी आम्ही भावांतर योजना आणली होती, मात्र आचारसंहितेचे गणित चुकले आणि आम्हाला त्याचा मोबदला शेतकऱ्यांना देता आला नाही, अशी कबुली आता फडणवीस यांनी दिलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. 5 जून 2024 रोजी जागतिक पर्यावरणाचा दिन साजरा करण्यात आला. या ठिकाणी झाडांची थीम जमीन सुधारणे, वाळवंटीकरण आणि दुष्काळ निवारण यावर केंद्रित आहे. PMABYमध्ये आम्ही शेतकऱ्यांचे संरक्षण करण्यासाठी आणि शाश्वत शेती पद्धतींना प्रोत्साहन देण्यासाठी वचनबद्ध असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर आपण मिळून आपल्या जमिनीची सुपीकता पुनर्रचित करू आणि आपले भविष्य सुरक्षित करू, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
पशुपालकाचे उत्पन्न वाढवण्यासाठी आणि अधिकाधिक शेतकऱ्यांनी जनावरांचे पालन करावे यासाठी शासनाकडून सातत्याने प्रयत्न केले जात आहे. याच क्रमाने शेतकऱ्यांना जनावरे खरेदीसाठी कर्ज देण्याची सुविधा सुरू करण्यात आली आहे. सरकार किसान क्रेडिट कार्डद्वारे पशुपालकांना कर्ज देत आहे. यावर 3% अनुदान दिले जात आहे. तुम्हीही पशुपालक असाल आणि या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करावा लागणार आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. ही अपडेट आहे उत्तर प्रदेशमधली. योगी सरकारने दरवर्षी पाण्यासाठी संघर्ष करणाऱ्या शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून एक योजना सुरू केली आहे. कमी जमीन आणि किरकोळ जमीन असलेल्या शेतकऱ्यांना सुविधा देण्यासाठी सरकारने UP free boring योजना 2024 सुरू केली आहे. या ठिकाणी UP मोफत बोरिंग योजनेअंतर्गत लहान, अत्यल्प आणि अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांना पंपसंच खरेदी करण्यासाठी बँकेकडून कर्ज देखील दिले जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना अर्ज करावा लागणार आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. आजकाल शेतीमध्ये अनेक नवीन तंत्रज्ञान आणि पद्धती वापरल्या जात आहे. जिथे पूर्वी देशातील शेतकरी केवळ पारंपरिक शेतीवर अवलंबून होते. सोबतच शेतकरी काळाच्या पुढे जात असून आधुनिक शेती करून भरघोस नफा कमवत आहे. चांगला नफा देणाऱ्या पिकांकडे शेतकऱ्यांचा कल या वाढलेला असल्याला दिसून आला आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.